MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रेची औरंगाबादमध्ये समारोप सभा. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर OBC, SC, ST आरक्षण बचाव यात्रा ही काढून त्याचा सांगता दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी औरंगाबाद येथे जाहीर सभेत रूपांतर करून सभेच्या माध्यमातून ही यात्राचे समारोप करण्याचे नियोजन ठरले आहे. या यात्रेसाठी सोलापूर शहरातील ओबीसी समाजातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिक उपस्थित राहण्यासाठी सोलापूर ते औरंगाबाद या ठिकाणी प्रवास निघत आहे.
आज दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आरक्षण बचाव यात्रा ही औरंगाबाद या ठिकाणी आज आम्ही सर्व सोलापुरातील सर्व तालुक्यातील, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक व त्याचप्रमाणे SC, ST, OBC सर्व समूहातील सर्व जनसमुदाय नागरिक या ठिकाणी सोलापुरातून आम्ही आज सकाळी निघत आहोत. आणि या ठिकाणी आम्ही औरंगाबाद या ठिकाणी जाहीर सभेत जे रॅली होणार आहे, या रॅलीमध्ये जाहीर सभेच्या रूपामध्ये झाल्यानंतर आम्ही त्या रॅलीत सहभागी होणार आहोत. आणि यानंतर श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीतील व OBC समाजातील सर्व मान्यवर या सभेला उपस्थित राहणार आहे. ही सभा यशस्वी करण्यासाठी आम्ही सोलापुरातील सर्व वंचित बहुजन आघाडीतील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सभेसाठी निघत आहोत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.